दुधासाठी शेतकरी संघर्ष समितीने आक्रमक पवित्रा घेतलाय. दूध दरवाढी दरवाढीसाठी ठिकठिकाणी आंदोलनं करण्यात आलेली आहेत. दुधाचे दर वाढावे यासाठी आता या संघर्ष समितीने आक्रमक पवित्रा घेतला असून ठिकठिकाणी आंदोलनं केलेली आहेत.
स्टार्ट. या ठिकाणी मागील अठरा दिवसांपासून अहमदनगर जिल्ह्यातील अकोले या ठिकाणी दुधाला हमीभाव मिळावा याकरिता आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा आज एक भाग म्हणून या ठिकाणी अकोल्यातील जे शेतकरी आहेत यांनी आज या ठिकाणी ट्रॅक्टर रॅलीचं जे आहे आयोजन केलेलं आहे केलेलं आहे आणि या या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर दुधाला हमी भाव मिळावा याकरिता मुख्यमंत्र्यांची देखील बैठक झाली, मात्र त्यामध्ये कोणताही तोडगा न निघाल्याने या ठिकाणी आंदोलन आंदोलक जे आहे ते आक्रमक झालेले आहेत. या ठिकाणी आता आपल्यासोबत आंदोलक आहेत. नेमकी काय आहे मागण्या आणि काय कशा पद्धतीने या, या ठिकाणी जी आंदोलन आहे?
या ठिकाणी जे आंदोलन सुरू आहे या आंदोलनामध्ये प्रामुख्याने आमच्या मागण्या आहेत, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांची कर्म कर्जमाफी झाली पाहिजे, दुधाला दूध मूल्य आयोग नेमून दुधाचा उत्पादन खर्च काढला पाहिजे. उत्पादन खर्च एक्केचाळीस रुपये येत असताना तुम्ही पंचवीस रुपये सत्तावीस रुपये बाजार कोणत्या आधारावर देता? आमची खरं तर ही मागणी आहे. उत्पादन खर्च जर एक्केचाळीस रुपये असेल तर त्या आधारे त्या दुधाला भाव दिला पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. सातत्याने शेतकरी संदर्भातले जे दूध, सोयाबीन, कापूस, ऊस, कांदा हे जे प्रश्न आहेत याबाबत शासनाने धोरण ठरवताना शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे, याच आमच्या या ठिकाणी प्रमुख मागण्या आहेत.
शेतकरी हे दुधाला हमी भाव द्यावा याकरिता आक्रमक झालेले आहेत आणि या या ठिकाणी आता हा जो ट्रॅक्टर जो रॅली आहे ते ट्रॅक्टर मोर्चा जो आहे तो संगमनेरला निघाला, त्यानंतर लोणी लोणीनंतर मंत्रालयावर देखील हा शेतकरी आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता कोतुळ, अहमदनगर.
तर या संदर्भात शेतकरी नेता अजित नवले यांची प्रतिक्रिया समोर आली आहे, पाहूयात.
मला खात्री आहे की सबंध महाराष्ट्राचे दूध उत्पादक या आंदोलनात उतरतील आणि सरकारला प्रति लिटर चाळीस रुपयाचा भाव शेतकऱ्यांना देण्यासाठी बाध्य करतील. अनुदानाचे जे सगळे नाटकं आहेत ते बंद करा आणि एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंगचे धोरण लागू करा. चाळीस रुपयाचा भाव द्या. दुधाचे बे पशुखाद्याचे जे भाव बेलगामपणाने वाढतायत त्यांना लगाम लावा आणि या लुटारू कंपन्यांचा बंदोबस्त करा. हा आर्त हाक आजच्या मोर्चामध्ये शेतकऱ्यांनी दिली आहे.